नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जालना जिल्ह्यातील बदनापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा बदनापूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने हा मतदारसंघ राखीव ठेवण्यात आलेला आहे. या बदनापूर विधानसभा मतदारसंघात जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुका आणि भोकरदन तालुक्यातील हसनाबाद आणि राजूर ही दोन महसूल मंडळे आणि अंबड तालुक्यातील जामखेड, धनगर पिंपरी आणि अंबड, त्याचबरोबर अंबड नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास एकशे दोन क्रमांक दिलेला आहे आणि हा विधानसभा मतदारसंघ या जालना लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून इथं आपण दाखवलेला आहे. अगदी मध्यभागी असल्याचा हा विधानसभा मतदारसंघ दिसतो. जालना जिल्ह्यात एकूण पाच विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडल्या कारणाने उर्वरित तीन विधानसभा मतदारसंघ आणि संभाजीनगर जिल्ह्यातील तीन मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ घेऊन हा जालना लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि या जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा बदनापूर विधानसभा मतदारसंघ येतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या बदनापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार नारायण कुचे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख पाच हजार तीनशे बारा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे बबलू चौधरी यांना शहाऐंशी हजार सातशे मते मिळाली होती. अशा प्रकारे पंचवीस हजार तीनशे अडतीस मताच्या मताधिक्याने या बदनापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार नारायण कुचे हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील नारायण कुचे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे संतोष सांबरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्या अगोदर दोन हजार आठ पूर्वी हा विधानसभा मतदारसंघ राखीव नव्हता, त्यामुळं तेव्हा तीन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व नारायण चव्हाण शिवसेनेचे उमेदवार यांनी केलेलं आहे. आणि दोन हजार आठ नंतर हा मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवला असल्या कारणाने दोन हजार नऊला या मतदारसंघातून शिवसेनेचेच संतोष सांबरे हे विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. या सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. हा प्रमुख फरक या दोन निवडणुकांमध्ये होता. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार नारायण कुचे हेच विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बबलू चौधरी यांचा पराभव केला होता. तर शिवसेनेचे दोन हजार नऊचे तेव्हा असणारे आमदार संतोष सांबरे हे तिसऱ्या क्रमांकावर होते, तर काँग्रेसचे उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युतीकडून ही जागा विद्यमान आमदार नारायण कुचे भाजपच्या उमेदवाराला सोडण्यात आली, तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली आणि बबलू चौधरी यांचा पराभव नारायण कुचे यांनी या एकोणीसच्या निवडणुकीत देखील केला होता.
तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.